वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. वणी येथे आई सप्तशृंगी देवीच्या गडावर पायी जाणाऱ्या भाविकांसाठी *मित्र परिवाराच्या वतीने एक अतिशय सेवाभावी आणि समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात आला. या दिवशी भाविकांसाठी अखंड महाप्रसाद, विश्रांतीसाठी व्यवस्था तसेच प्राथमिक आरोग्य सेवा यांचे नियोजन करण्यात आले होते. भाविकांची गैरसोय होऊ नये आणि त्यांना सुखद अनुभव मिळावा या उद्देशाने हा उपक्रम अतिशय समर्पितपणे पार पाडण्यात आला. या सेवेमध्ये गावातील व बाहेरील अनेक *मान्यवरांनी आपले योगदान दानरूपाने दिले. त्यांच्या सहकार्याने या उपक्रमास बळ मिळाले. त्याचप्रमाणे *मित्र परिवारातील सदस्यांनी निस्वार्थ भावनेने श्रमदान करून संपूर्ण आयोजन उत्तमरित्या पार पाडले. या पवित्र कार्यात सहभागी झालेल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्या या योगदानामुळेच हा सेवायज्ञ यशस्वीरित्या पार पडू शकला. महावीर भागचंद्र जैन. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.